नमस्कार मी त्यांच्या राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले आता पाऊस येणार आहे का पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये पंचवीस सव्वीस सत्तावीसच्या दरम्यान राज्यामध्ये काय होणार आहे ढगाळ वातावरण राहणार आहे पण ढगाळ वातावरण राहत असल्यामुळे काय होणार आहे ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी जरा जास्त ढगाळ वातावरण राहील आणि तुरळक ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय होईल मग सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा पुणे जिल्हा आ, या पट्ट्यामध्ये काय होईल नगर थोडे तुरळक तुरळक थे ठिकाणी थेंब थे, येते म्हणून हे लक्षात यायचं सध्या तरी आता मोठा खूप पाऊस नाही उत्तरेकडून वारं सुटल्यामुळे काय होणार आहे जरी चक्रीवादळ असल्यामुळे ते पाऊस थंडी दाबू शकते म्हणून हे लक्षात राज्यात तुम्हाला सांगू इच्छितो मग राज्यामध्ये एक दरवर्षी दोन डिसेंबर ते सात मध्ये एक अवकळ येत असतो एक आता बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ तयार आहे जर ते आपल्या महाराष्ट्रातली जर थंडी कमी झाली तर ते मात्र मध्ये ती एकोणतीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर त्या दरम्यान महाराष्ट्राकडे ते येऊ शकतं म्हणजे थंडी कमी झाली तर जर आपली थंडी कायम राहिली तर ते देखील येऊ शकणार नाही म्हणून हे लक्षात येतं राज्यात सध्या पंचवीस सव्वीस सत्तावीस सत्तावीसच्या दरम्यान राज्यात ढगाळ वातावरण आहे म्हणून द्राक्ष शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची डाळिंब शेतकरी असेल तर त्यांनी देखील काळजी घ्यायची ज्यांचा हरभरा पेरायचा असेल तर तुम्ही हरभर पेरून टाका गहू पेरा खूप पोषक वातावरण आहे थंडी देखील चालू आहे उत्तरेकडून वारे वाहत असल्यामुळं खूप पोषक वातावरण आहे राज्यात मात्र सध्या तेव्हा थंडीची रात कायम राहील मात्र पंचवीस सव्वीस शतकाच्या दरम्यान ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणाबद्दल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद